जय जिजाऊ मित्रांनो, मी Sachinrao Yadav आपल्या पुढं नवीन एक विषय घेऊन आलेलो आहे. माझ्यासमोर एक तलाव आहे, पाझर तलाव. तो एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये इथल्या स्थानिक लोकांना रोजगार व्हावं, पाणी अडावं या दृष्टिकोनातून हा पाझर तलाव बांधलेला आहे. हा माझ्यापासून साधारणपणे त्याचा भरावा एक किलोमीटर अंतरावरती आहे. आणि गैगाव आणि खिलारवाडी हे गावं आज वि विभक्त झालेले आहेत. त्यावेळं एक होतं. आता बरोबर ह्या तलावामध्ये निम्मी खिलारवाडीकडे जातं आणि निम्मं गैगावकडे जातं, पण अजूनही ह्या तलावाला खिलारवाडीचा तलाव म्हणून ओळखला जातो. आणि ह्याच्यातलं पाणी आज पूर्ण संपलेलं आहे. असं छोटा बॉक्स करून ह्या ठिकाणी आपणाला पाणी दिसतंय बघा. हे शेतकऱ्याने असं साठवलेलं पाणी आहे मित्रांनो. आणि ते खूप लांब आपणाला तळ्याचा बंधारा बी दिसत आहे, त्याच्यावरती झाडे आले त्या. असं तळ्याचा व्यास ह्या साईडला लहान आहे आणि या गैगावच्या साईडला मोठा गेलेला आहे. ह्या झाडामुळे आपणाला व्यत्यय येतोय. बरेच जणांनी असे गाळ उचललेले आहेत, विहिरी पाडलेले आहेत. वर्षातून एक पावसाने एकदाच हा तलाव भरला जातो पावसाळ्यामध्ये, आणि वर्षातून दोन वेळा कॅनलने लोक तलाव भरून घेतात. आता आपण याच तलावाचा अशा पद्धतीनं गाळ काढायचं ठरवलेलं आहे. साधारणपणे हे आपल्या पुढं गाळ, आता ह्या पेसमधला आपण गाळ साधारणपणे एकशे ऐंशी खेप हायवाचे काढलेले आहे. आणि हे हायवा आता हायवा भरलेला आहे, निघालेला आहे आणि जे सी पीच्या साह्यानं तो भरला जातो. साधारणपणे एक पाच फूट सरसकट जर विचार केला तर पाच फुटाचा हे गॅप आहे बघा. आणि थर आहे सुपीक मातीचा, तो आपण शेतामध्ये नेऊन टाकतो आहे. आज सहावा सातवा दिवस आहे. हे बघा, अशा पद्धतीचा गाळ उचललेला आहे आपण. खूप छान गाळ उचललेला आहे. ठिकठिकाणी पाणी पाझरतंय. पाणी काम करत असताना असं पाणी लागलेलं असतं आणि त्याच्यामुळं ही काम चालू असताना आपणाला इकडली का माती उचलत असताना पाणी इकडे येऊन म्हणून असं हे केलं जातं आणि डोम केलेला जातो. आता इथं आपणाला बघायला भेटेल बघा, हे जे सी बी आहे, इथं पाणी आहे. तर अण्णानं बरोबर बघा नुसता सुपीक माती उचलतो आणि पाणी आत न जाण्याची काळजी घेतो.
अतिशय चांगल्या सुपीक, भयानक सुपीक जमीन आहे. हजारो वर्षाची ही जमीन आज आपण उचलतोय आणि याच्यामध्येही मोठ्या प्रमाणात पाणी साठेल. जलयुक्त शिवारा याला म्हटलं जातं. आपलं पाणी आपल्या गावामध्ये, आपल्या शेतामध्ये मुरलं जातं. प्रत्येकाने आपल्या तलावातला गाळ हा उचलला पाहिजेल आहे. वडे रुंदीकरण केलं पाहिजे आहे. पाणी हे आणलं पाहिजे आहे. पाणी जमिनीत मुरलं पाहिजे आहे. त्याशिवाय आपणाला पाणी मिळणार नाही. पाण्याचं भयानक महत्त्व आहे. बघा, हे पाणी असं लागतं आणि तो ह्या ठिकाणची खेप भरून घेतलेली आहे. आता बघा, एक हायवा तिकडून येत आहे. इथं जागा अपुरी असल्यामुळं ते रिवर्स करून आणला जातो. तेव्हा आपणाला दिसत आहे. अतिशय हुशार आणि चांग चांगले ड्रायव्हर आहेत. जिद्दी चिकाटीचे, काम फास्ट करतात, गाडी कुठंही फसू देत नाहीत. बघा, गाडी किती नियोजनबद्ध, सावकाश, संत गतीने येत आहे. इकडं जे सी बी आहे. आता बरोबर बघा, ह्या फेसवर आणून लावायची. इकडं खोली आहे. पॉइंटला गाडी लागलेली आहे. गादेगावची बागलांच्या गाड्या आहेत. बघा, आता हा जे सी बी न अशी गाडी भरली जाते. हो, पूर्ण खडकाला नेऊन आपण भिडवत आहे. वा, कशी छान खेप भरतात. साधारणपणे ही गाडी भरण्यासाठी दहा ते बारा मिनटं लागतात. काम जिथं झालेलं आहे तिथं पाणी आलेलं आहे. मोटरा टाकून आपण पाणी बी काढत असतो बरं का. गाडी भरलेली आहे बरं का. आता एक दोन ते तीन बकेट टाकली, ही गाडी भरली. हो का, चालू केली, निघाली गाडी. बरोबर चाळीस मिनिटांनी इथं पोच होती गाडी.
अशा पद्धतीनं ह्या तलावातला गाळ उचलला जातो. ही जे सी बी.